नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या महानगरपालिका, त्याचप्रमाणे शिक्षक भरती, त्याचप्रमाणे वैद्यकीय अधिकारी या संदर्भामध्ये आपण विविध व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा आपल्या चॅनलवरती नक्की पहा. आज आपण पाहतोय महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागामध्ये महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ पुणे मुख्यालयासाठी ही जाहिरात आहे. त्याच्यामध्ये कोणतं पद आहे आणि काय क्वालिफिकेशन हवं आहे, सर्व काही डिटेल्स माहिती घेण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर बघा, पदाचं नाव आहे विधी अधिकारी, लीगल ऑफिसर, एक जागा आहे. याच्यामध्ये एलिजिबिलिटी जी हवी आहे, the advocate who have minimum 15 years of experience, जे कोणी वकील आहेत त्यांना 15 वर्षाचा एक एक्सपिरियन्स हवा आहे. As a advocate in district court, जिल्हा न्यायालय किंवा Honourable High Court and retired district judge जर कोण असेल तर ते या पदाला अप्लाय करू शकतात. किंवा बघा, who have served district judge at least for 2 years and who are retired on superannuation from service, जे कोण रिटायर झालेले आहेत 2 वर्षाचा अनुभव घेऊन जिल्हा न्यायालयाचे जज, ते पण अप्लाय करू शकतात. सॅलरी जी आहे ती 93,750 रुपये प्रति महिना प्लस ट्रॅव्हलिंग अलाउन्स तुम्हाला 7,500 दिला जाईल. आपल्याला जर या पदाला अप्लाय करायचं असेल तर आपल्याला मेल आयडी दिलेला आहे. आपल्या स्क्रीनवरती आपण मेल आयडी पाहताय. या मेल आयडी वरती आपल्याला कार्यालयीन वेळेमध्ये फोन क्रमांक व पत्ता सुद्धा त्यांनी दिलेला आहे. तर याच्यामध्ये कोथरूड पुणे जे कार्यालय आहे तिथला हा पत्ता आहे. तर याच्यामध्ये आपल्याला ऑनलाईन ईमेल आपल्याला इथे करता येईल. या पदाला अप्लाय करण्यासाठी जी शेवटची तारीख आहे ती 15 ऑगस्ट 2025 आहे आणि जी मूळ संकेतस्थळ आहे ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे तिथं आपल्याला ही मूळ जाहिरात मिळेल, www.wrd.maharashtra.gov.in. याच्यावरून आपल्याला ही मूळ जाहिरात आपल्याला डाउनलोड करता येईल. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास नक्की या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. धन्यवाद.